साहसी रायगड प्रदक्षिणा यंदा 28 डिसेंबरला, आजच बुकिंग करा. गडप्रेमी व साहसी वीर दरवर्षी आतुरतेनं वाट पाहत असतात ती रायगड प्रदक्षिणा यंदा रविवार 28 डिसेंबर 2025 रोजी आयोजित केली जाणार आहे. रायगड जिल्हा परिषद व युथ क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमानं गेल्या 34 वर्षापासून या रायगड प्रदक्षिणेचं यशस्वी आयोजन केलं जात आहे. यंदाच्या या रायगड प्रदक्षिणेविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी युथ क्लब महाडच्या वतीनं गुरुवार 11 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता महाड शहरातील हॉटेल यश पार्क इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या परिषदेला युथ क्लब महाड तर्फे अध्यक्ष राजेश बुटाला, CETP chairman Ashok तलाठी यांच्यासह संतोष संकपाळ, दिलीप धारप, दीपा धारप, चंद्रकांत देशमुख, मकरंद जोशी, राजू सासने, संजीव मेहता, निखिल भोसले आदी उपस्थित होते. यंदाच्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आयोजकांमार्फत ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे नोंदणीची व्यवस्था केली आहे. प्रत्येकी 400 रुपये शुल्कामध्ये ही नोंदणी होणार आहे. रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता किल्ले रायगडच्या पायथ्यापासून या प्रदक्षिणेला सुरुवात होणार आहे. जवळपास 14 ते 16 किलोमीटरचा परिसर हा या संपूर्ण रायगड प्रदक्षिणेचा मार्ग असणार आहे. गतवर्षी जवळपास 850 जणांनी नोंदणी केली होती. यंदाच्या प्रदक्षिणात हजारो नोंदणीचा संकल्प असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय. सहभागी होणाऱ्या सर्वांना प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसेच नोंदणी शुल्कातूनच प्रत्येकास चहा, नाश्ता, पॅक फूड व लंच सुद्धा पुरवलं जाणार आहे. प्रदक्षिणेबाबत अधिक माहितीसाठी युथ क्लब महाड चे संतोष सकपाळ यांच्याशी 9422689180 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा आणि अधिकाधिक नोंदणी करून सर्वांनी या रायगड प्रदक्षिणेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
रायगड प्रदक्षिणा करणे हा एक जीवनातील अविस्मरणीय अनुभव आहे आणि तो अनुभव प्रत्येकाने घ्यावं असं आम्हाला मनापासून वाटतं. तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा रायगड प्रदक्षिणाला उतराल त्यावेळेस या रायगडच्या भोवती प्रदक्षिणा करताना असणारा खडतर मार्ग, जागोजागी असणारे धबधबे, त्याचप्रमाणे खालून जेव्हा तुम्ही वरती बघता तेव्हा टकमक टोक, वाघेरी खिंड, त्यानंतर भवानी टोक, हे सगळे पॉईंट आपण नेहमी वरनं बघतो, पण हेच पॉईंट आपण खालनं जेव्हा बघताना आपल्या मनात जी एक याची भावना येते, शौर्याची भावना येते, ते केवळ आणि केवळ प्रत्यक्ष अनुभवायचं विषय आहे. आणि या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी युथ क्लब महाडतर्फे आम्ही रायगड प्रदक्षिणेचं आयोजन केलेलं आहे. सदर स्पर्धा ही यावर्षी रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. प्रदक्षिणा ही पाचाडच्या पायथ्यापासून सकाळी 6 वाजता सुरू होईल आणि हा संपूर्ण प्रदक्षिणा मार्ग हा जवळजवळ 14 ते 16 किलोमीटरचा आहे. ठिकठिकाणी आमचे कार्यकर्ते त्यांना मार्गदर्शन करण्याकरता वेळोवेळी जागेवर उभे उभे आहेत.